क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा म्हणजे अहमदनगर, अर्थात सध्याचं अहिल्यानगर. या जिल्ह्यातील विखे पाटलांचा होल्ड असणारा मतदारसंघ म्हणजे श्रीरामपूर. मात्र विखेंनी काँग्रेस सोडली आणि त्यांचा मतदारसंघावरचा होल्ड सुटला असं म्हणलं जातं. यंदाच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंना मिळालेला पराभव त्यांच्यासाठी टीकेचं कारण ठरतोय. आता याच श्रीरामपूरमध्ये ज्या जनतेनं नेहमीच काँग्रेसला साथ दिली आहे ती साथ यंदा देखील टिकून राहील का? लहू कानडे यांची उमेदवारी धोक्यात आहे असं का म्हणलं जाते? आणि आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभा निवडणूक जी विखेंसाठी प्रतिष्ठेची ठरली आहे त्या प्रतिष्ठेच्या बनलेल्या लढाईत विखे श्रीरामपूर पुन्हा मिळवू शकतील का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार नऊ नंतरच्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेत हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. तसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. अगदी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला. सध्या काँग्रेस पक्षाचे लहू कानडे येथील आमदार आहेत. राधाकृष्ण विखे पाटलांना मानणारा हा मतदारसंघ असं सांगितलं जातं. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विखेंनी भाजपात प्रवेश केला आणि गणित बदललं. श्रीरामपूर काँग्रेसच्या हातून निसटेल अशी भीती होती, कारण श्रीरामपूरचा आमदार हे राधाकृष्ण पाटील ठरवतात असं बोललं जातं. यांच्याशिवाय आमदार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे काही गट देखील येत आहेत. यामध्ये माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक, गोविंदराव आदिक, जयंत ससाणे, त्यांचे पुत्र करण ससाणे आणि भानुदास मुरकुटे यांच्याच भोवती या तालुक्याचं राजकारण फिरत राहिलंय. दोन हजार नऊला काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा एकोणसाठ हजार आठशे एकोणीस मतांनी विजय झाला. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे भाऊसाहेब डोळसे हे होते. दोन हजार चौदाला पुन्हा काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे विरुद्ध भाजपचे भाऊसाहेब वाकचौरे अशी निवडणूक इथे पार पडली आणि काँग्रेसने आपला बालेकिल्ला कायम राखला. भाऊसाहेब कांबळे हे पुन्हा विजयी झाले आणि आमदार झाले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विखे पिता पुत्रांनी काँग्रेसला सोडून भाजपात प्रवेश केला. त्याचवेळी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळेंनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली. पण काँग्रेस सोडून शिवसेनेत गेलेले विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे हे पराभूत झाले. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे मुरकुटे, ससाणे आणि विखे पाटलांचं राजकारण या ठिकाणी चालतं. तेव्हा म्हणजे त्यावेळी भाऊसाहेब कांबळेंना मुरकुटे आणि विखेंचं बळ लाभलं, तर ससाणे यांचं बळ काँग्रेस उमेदवार कानडे यांच्या बाजूने राहिलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे लहू कानडे, शिवसेना पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे अशी लढत झाली. कांबळेंचा पराभव झाला. लहू कानडे हे काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. आता शिवसेना फुटीनंतर भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली आहे.
त्यामुळे विखे पाटलांचा भाजपात जाऊन ही युतीला ही आमदारकी मिळवता आली नाही. आता लोकसभा निवडणुकीत देखील सुजय विखेंचा पराभव झालाय. यामुळे विखे पाटलांचा श्रीरामपूरचा होल्ड सुटतोय की काय अशी कुजबूज सुरू होती आणि सध्या देखील सुरू आहे. कारण नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा तर पराभव झालाच, पण मतदारसंघातून भाजपच्या ज्या उमेदवाराला इथून कमी लीड मिळालं. काँग्रेसकडून लहू कानडे यांची उमेदवारी फिक्स मानली जाते. पण दुसरीकडे मात्र श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जसा मी उल्लेख केला त्याप्रमाणे ससाणे यांची देखील भूमिका महत्त्वाची ठरते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसमधील देश पातळीवर काम पाहणारे हेमंत ओगले देखील इच्छुक आहेत आणि ससाण्यांचा त्यांना पाठिंबा आहे. मग अशा वेळी कानडेंची उमेदवारी टिकेल की नाही हे आता सांगता येणार नाही. कारण जेव्हा एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी स्थापन झाली आणि जयंत ससाणे यांनी राष्ट्रवादीचे त्यावेळचे उमेदवार भानुदास मुरकुटे यांचा अवघ्या पाचशे मतांनी पराभव केला होता. त्यानंतर ससाणे दोन हजार चारला देखील निवडून आले आणि आमदार झाले. दोन हजार नऊ साली मतदारसंघ पुनर्रचनेत श्रीरामपूर अनुसूचित जातीसाठी राखीव झालं आणि ससाणे आणि विखे समर्थक म्हणून ओळख असणारे नगरसेवक भाऊसाहेब कांबळे हे सलग दोन वेळा आमदार झाले. पण त्यांच्या निधनानंतर अनेक गोष्टी बदलल्या, तरीही त्यांचे पुत्र करण ससाणे यांनी काँग्रेसला कायमच साथ दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांची मदत अर्थात करण ससाणे यांची मदत लहू कानडेंना लाभल्यामुळेच कानडेंचा विजय झाला असं देखील सांगितलं जातं. सध्या श्रीरामपूर तालुक्यात काँग्रेसची सत्ता आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे हे पहिले दावेदार असल्याचं समोर येते. तर काँग्रेसमधील मगाशी मी उल्लेख केला त्याप्रमाणे हेमंत ओगले हे देखील विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत आणि ससाणे यांचा त्यांना पाठिंबा असल्याची चर्चा सुरू आहे. मागील दोन वर्षापासून त्यांनी विधानसभेसाठी मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. या सगळ्यामुळे आता लहू कानडेंनी सावध भूमिका घेतली आहे. त्यांनी देखील मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. शिवाय नुकताच त्यांनी मुरकुटेंची देखील भेट घेतल्याचं समोर आले. श्रीरामपूर तालुक्यात मुरकुटे यांना देखील मानणारा एक गट आहे. मुरकुटे यांची भेट घेऊन आगामी निवडणुकीत मदत करण्याची विनंती त्यांनी मुरकुटे यांना केली आहे. आता मुरकुटे यावर काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. युतीमध्ये शिवसेना आणि भाजप दोघेही या जागेसाठी आग्रही आहेत. शिंदे गटातील नेते माजी आमदार भाऊसाहेब कांबळे आणि माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे हे दोघेही इच्छुक आहेत. दुसरीकडे भाजपकडून नितीन दिनकर हे देखील मतदारसंघावर दावा करतायत आणि याशिवाय भाजपा किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष माजी प्रशासकीय अधिकारी नितीन उदमले यांचं नाव देखील आघाडीवर आहे. आता यात जिल्ह्याचे पालकमंत्री Radhakrishna Vikhepatil यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात असल्याने त्यांचं माप कोणाच्या पारड्यात पडणार हेही पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, विखे पाटील हा मतदारसंघ युतीला मिळवून देऊ शकतील का? जर काँग्रेसचाच उमेदवार इथं निवडून आला तर मग तो कोण असेल? कोण असेल श्रीरामपूरचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. विषय आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.